नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे ध्येय आपल्या स्वप्नाकडे या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. जर तुम्ही dept PSIची तयारी करत असाल तर आपण आज या भागामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम 1999 या कलमांचा अभ्यास करणार आहोत. कलम 2 व्याख्या. कलम 2 क अपप्रेरणा देणे किंवा चिथावणी देणे, मदत करणे किंवा माहिती पुरवणे किंवा पैसा पुरवणे म्हणजेच अपप्रेरणा देणे होय. कलम 2 ख संहिता. कलम 2 ग सक्षम प्राधिकारी कलम 13 प्रमाणे. कलम 2 घ चालू ठेवलेले बेकायदेशीर कृत्य. कलम 2 ड संघटित गुन्हेगारी. कलम 2 च संघटित गुन्हेगारी संघटना, दोन किंवा अधिक व्यक्तींचा गट होय. कलम 2 छ विशेष न्यायालय कलम 5 प्रमाणे. कलम 3 संघटित गुन्ह्यासाठी शिक्षा. शिक्षा 1. जो कोणी व्यक्ती संघटित गुन्हेगारीचा अपराध करेल त्याला अ. अशा अपराधामुळे व्यक्ती मरण पावल्यास मृत्यूदंड किंवा जन्मठेप आणि 1 लाख रुपये द्रव्यदंड. ब. अन्य अपराधाकरता कमीत कमी 5 वर्ष कैद, जास्तीत जास्त जन्मठेप आणि 5 लाख रुपये द्रव्यदंड. 2. जो कोणी संघटित गुन्ह्याकरता कट किंवा चिथावणी किंवा पूर्वतयारी किंवा प्रयत्न करेल त्याला कमीत कमी 5 वर्ष कैद, जास्तीत जास्त जन्मठेप आणि 5 लाख रुपये द्रव्यदंड. 3. जो कोणी संघटित गुन्हेगारी करणाऱ्या व्यक्तीस आश्रय देईल किंवा लपवून ठेवेल किंवा तसा प्रयत्न करील त्याला कमीत कमी 5 वर्ष कैद, जास्तीत जास्त जन्मठेप आणि 5 लाख रुपये द्रव्यदंड. 4. जो कोणी संघटित गुन्हेगारी संघटनेचा सदस्य असेल त्याला कमीत कमी 5 वर्ष कैद, जास्तीत जास्त जन्मठेप आणि 5 लाख रुपये द्रव्यदंड. 5. जो कोणी संघटित गुन्हा करून मिळवलेली संपत्ती जवळ बाळगेल त्याला कमीत कमी 3 वर्ष ते जन्मठेप आणि 2 लाख रुपये द्रव्यदंड. कलम 4. संघटित गुन्हेगारी सदस्याच्या वतीने बेहिशोबी संपत्ती जवळ बाळगल्याबद्दल अशी मालमत्ता या कायद्याच्या कलम 4 प्रमाणे जप्त केली जाईल. शिक्षा कमीत कमी 3 वर्ष व जास्तीत जास्त 10 वर्ष कैद व 1 लाख रुपये द्रव्यदंड. कलम 14. दूरध्वनी तारेने पाठवलेला इलेक्ट्रॉनिक किंवा मौखिक संदेश मध्येच पकडण्याचा अधिकार. पोलीस अधीक्षक व त्यावरील दर्जाच्या अधिकाऱ्यास अन्वेषण कामी असा संदेश मध्येच पकडता येईल. असा संदेश पकडण्यासाठी 60 दिवस इतकी मुदत असेल. असा संदेश पकडण्याकरिता आदेश प्राप्त झाल्यापासून 10 दिवस किंवा तपासाचा पहिला दिवस जो जवळ असेल तिथून 60 दिवस इतका कालावधी असेल. आवश्यकता वाटल्यास 60 दिवस इतका वाढीव कालावधी देण्यात येईल. आणीबाणीच्या प्रसंगी किंवा अत्यंत गंभीर अपराध होण्यास रोखले जाणार असेल तर पोलीस महानिरीक्षक पेक्षा कमी दर्जा नसलेल्या अधिकाऱ्यास असा अपराध घडवण्याच्या 48 तासांच्या आत तारेसंबंधीचा संदेश पकडण्याकरता अर्ज प्राप्त झाला असेल तर असा अधिकारी तार संदेश पकडण्याकरता परवानगी देऊ शकतो. असा संदेश कोणत्याही खाजगी व्यक्तीकडे जाता कामा नये. तसेच सक्षम प्राधिकरणाची मंजुरी असेल तरच तो नष्ट करावा. मंजुरी नसेल तर किमान 10 वर्षापर्यंत रेकॉर्ड ठेवावेत. असा संदेश पुरावा म्हणून न्यायालयात सादर करावयाचा असल्यास किमान 10 दिवस आधी पक्षकारास तशी पूर्वसूचना देणे आवश्यक आहे, अथवा तो संदेश पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार नाही. कलम 16. तार संदेश, इलेक्ट्रॉनिक किंवा मौखिक संदेश मध्येच पकडणे किंवा आणि उघड करणे यास मनाई. शिक्षा: जो कोणताही पोलीस अधिकारी वरिष्ठांच्या परवानगीशिवाय असे कृत्य करील त्याला 1 वर्ष कैद व 50,000 रुपये द्रव्यदंड. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेलवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. कलम 18. पोलीस अधिकाऱ्यासमोर दिलेली कबुली जबाब विचारण्यात घेण्यात येईल. पोलीस अधीक्षक किंवा पोलीस उपायुक्त. पोलीस अधीक्षकपेक्षा कमी दर्जा नसलेल्या कोणत्याही पोलीस अधिकाऱ्यासमोर दिलेला कबुली जबाब ग्राह्य असेल आणि संबंधित पोलीस अधिकारी असा कबुली जबाब संबंधित महानगर दंडाधिकारी किंवा मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडे तात्काळ पाठवेल आणि असा दंडाधिकारी सदर कबुली जबाब विशेष न्यायालयाकडे पाठवेल व ते न्यायालय अशा अपराधाची दखल घेईल. कलम 23. अपराधाची दखल घेणे आणि तपास करणे. या कलमान्वये गुन्हे दाखल करावयाचे असल्यास पोलीस उपमहानिरीक्षक दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्याची पूर्वसंमती घेणे आवश्यक आहे. पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या पूर्व परवानगीशिवाय कोणीही या कायद्यातील संघटित गुन्हेगारीचा अपराध केल्याबाबतची दखल घेणार नाही किंवा तपास करणार नाही. विशेष न्यायालय या अधिनियमाखालील कोणत्याही अपराधाची पोलीस अप्पर महासंचालक किंवा त्यावरील अधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीशिवाय दखल घेणार नाही. या अधिनियमाखालील कोणत्याही अपराधांचे अन्वेषण पोलीस उपअधीक्षक व त्यावरील दर्जाचा पोलीस अधिकारी करू शकेल. कलम 24. लोकसेवकाने कर्तव्य पार पाडण्यात कसूर केल्याबद्दल शिक्षा. शिक्षा 3 वर्ष कैद व द्रव्यदंड.